नमस्कार, मी सुहास पवार, MEN मराठी चोवीस तास मध्ये आपले स्वागत. सर्वसामान्यांचा विश्वास MEN मराठी चोवीस तास. आमच्या MEN मराठी चोवीस तासला सबस्क्राईब करा, लाईक करून शेअर करा आणि बेल बटन दाबायला मात्र विसरू नका, कारण आमचे ताजे अपडेट्स आपल्यापर्यंत पोहोचत राहतील. कामगार दिनी डी डी नाईकांचा mumbai त मनसेकडून सत्कार, चाहत्याकडून कौतुक व अभिनंदनाचा वर्षाव. सविस्तर वृत्त. डी डी naik तसे सर्व परिचित आहेत. ते एक समाजसेवक म्हणून समाजाचे कोणतेही कार्य असो त्यात डी डी नाईकांचा सक्रिय सहभाग आहेच. मग एखादी सभा असो किंवा मोर्चा, डी डी naik तन मन धनाने समाजासाठी झटतात. ज्या ठिकाणी मदतीची आवश्यकता असते तेथे ते दिवसरात्र बघत नाहीत. धडपड करून समोरच्याला मदत कशी होईल यासाठी झटतात. जर वेळ आर्थिक मदतीची असेल तर फुल ना फुलाची पाकळी म्हणत स्वतःपासून सुरुवात करतात आणि सोशल मीडियाद्वारे आवाहन करून आर्थिक मदतीची हाक देतात. पण एक मात्र नक्की, डी डी नाईकांवर कुठल्याही संघटनेचा शिक्का नाही. डी डी naik म्हणतात, समाजासाठी झटणाऱ्या, समाजासाठी काम करणाऱ्या सगळ्या संघटना माझ्याच. त्यामुळे डीडींचा चाहता वर्ग फार मोठा आहे. आता डी डी नाईकांची दुसरी बाजू बघितली तर ते बृहन्मुंबई महानगरपालिकेत पाणी पुरवठा विभागात कर्मचारी आहेत. समाजसेवा करताना ते आपल्या कर्तव्याला मात्र दगा देत नाहीत. आपले काम चोख करून आराम करण्याच्या वेळेत समाजसेवा असा डी डी नाईकांचा नित्यनियम आहे. म्हणूनच कर्मचाऱ्यांविषयी आक्रमक समजली जाणारी संघटना महाराष्ट्र नवनिर्माण सेना जेव्हा एखाद्या कर्मचाऱ्यांचा कामगार दिनी सत्कार सन्मान करत असेल तर त्यावरूनच त्या कर्मचाऱ्याची कामाची पद्धत आणि कर्तव्याप्रती निष्ठा ओळखू येते. कामगार दिनी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडून बृहन्मुंबई महानगरपालिकेचे पाणीपुरवठा विभागाचे कर्मचारी डी डी naik आणि शशिकांत वोहळ यांचा उत्कृष्ट कर्मचारी म्हणून शाल श्रीफळ देऊन सत्कार केला. अल्पोपहार व थंड पेय देऊन यथोचित सन्मान केला. डी डी नाईकांच्या या सत्काराबद्दल चाहत्यांकडून कौतुक होत असून प्रत्यक्ष भ्रमणध्वनीद्वारे व सोशल मीडियाच्या माध्यमातून अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. उत्कृष्ट कर्मचारी डी डी नाईकांचा MEN मराठी चोवीस तास कडून हार्दिक अभिनंदन आणि पुढील वाटचालीसाठी कोटी कोटी शुभेच्छा.